हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. इथं माझी कपाटामध्ये खुडबुड सुरू आहे. तर मी शोधत होते नवीन साड्या, तर आठवत नव्हतं पटकन की मी त्या साड्या कुठे ठेवल्या आहेत आणि मला आज त्यांचा ब्लाऊज शिवायला टाकायचं होतं. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की मी आज काय तुम्हाला टिप्स देणार आहे आणि vlog कसा असणार आहे. तर vlog संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आणि पहिल्यांदा व्हिजिट करत असाल माझ्या चॅनलला, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिल्या बॉक्समध्ये तर त्या निघाल्या नाहीत, त्याच्यामध्ये नव्हत्या. तर दुसरा बॉक्स ओपन केला. असे चार ते पाच बॉक्स आहे म्हणजे साड्यांचे. साड्या अगदी व्यवस्थित राहतात त्याच्यामुळे. तर यामध्ये सापडल्या आहेत ह्या साड्या. तर मी बालाजीला गेले होते, तिरुपतीला. तिथून कांचीपुरमला आम्ही गेलो होतो फिरायला. तिथून कांचीपुरम साडी आणली होती. त्या साडीचं ब्लाऊज टाकायचं होतं आणि ह्या साडीचं. ही जी साडी आहे मैत्रिणीने आहेर केला होता. मी नागपूरला गेले होते, त्यांच्या तिच्या मुलीच्या लग्नाचे मी व्लॉगसुद्धा टाकले होते. तर खूप सुंदर साडी आहे, बघू शकतात. शेडमध्ये खल कलर आहे, धूपछाव ज्याला म्हणतो आपण, उंचावली. तर त्या पद्धतीचा असा म्हणजे रंग आहे याचा, निळा वगैरे. आणि आता मी साडी पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवते, कारण मी ओपनही केली नव्हती. तर ब्लाऊज जेव्हा आपण टाकायला जातो किंवा साडी फॉल बिडिंग करतो ना, तेव्हा त्याआधी घरीच आपण साडी पूर्ण मोकळी करून घ्यायची, पूर्ण पाहून घ्यायची आणि तिची लेंथ, तिची म्हणजे सगळं बघून घ्यायचं व्यवस्थित. ब्लाऊज पीस किती सेंटीमीटर आहे, किती आपल्याला म्हणजे ते बसू शकते किंवा नाही, आणि साडीचंही मेजरमेंट घेऊन घ्यायचं. जसे आता मी माझ्या जुन्या साडीचं मेजरमेंट इथं घेत आहे, कारण मी चबी चबी आहे, तर तुम्हाला दिसतच असेल थोडासा कमरेचा घेरही जास्त आहे, त्यामुळे ना साड्या शॉर्ट पडू शकतात. तर तुम्ही जर माझ्यासारखे असाल किंवा सडपातळ असले ना तरीसुद्धा साडी आधी मोजून घ्यायची. जर आता ही मला तर आहेरमध्ये मिळाली आहे, पण आपण जर शॉपमध्ये घेत आहोत तर तिथं देखील साडी मोजून घ्यायची किंवा नेसून तिथं बघायची. जे शॉपवाले असतात ना त्यांना नेसवायला लावायची, तर आपल्याला कळेल की साडी आपल्याला पुरते की नाही. तर इथं बघू शकतात एवढी साडी आहे, ब्लाऊज पीस मी त्याला दुमड दुमडलेला आहे आणि एवढी साडी मला कमी पडत आहे. काही कधी कधी ना क कापडमध्ये सुद्धा फरक असतो. आता जी साडी आहे ना ती थोडीशी रफ कापडमध्ये आहे, जाड आहे. जी साडी मी मापाला घेतली होती ती सॉफ्ट आहे, शिफॉनमध्ये आहे. तर शिफॉन किंवा जॉर्जेट साड्यांच्या मिऱ्या जास्त पडतात. तर इथं मी मिस्टरांना सांगत आहे की म्हणजे मिस्टर मला बोलत होते की ब्लाऊज पीस तू टाकू नको, रेडीमेड ब्लाऊज घे. तर म्हटलं हो, ते कळलं मला, पण ब्लाऊज पीस सकट मी साडी नेसू शकत नाही, ते काढावंच लागेल. आणि त्यांचं त्यांना असं वाटलं की ब्लाऊज पीस सकट नेसली तर ब्लाउ म्हणजे साडी पुरेल. तर असं आमचं आर्ग्युमेंट्स थोडंसं चालू होतं. तर म्हटलं रेडीमेड घेईल. तर असं मी आता याचं ब्लाऊज तर काढणारच आहे, पण साडी मला थोडीशी कमी पडू शकते, कारण मी आता बघितलं ना, तुम्ही लावून बघितली तिला थोडी कमी पडते. हिच्या मिऱ्या मला जास्तीत जास्त चार मिऱ्या पडतील आणि थोडासा जाड कापड आहे त्यामुळे ती फुलू शकते. तर ठीक आहे, एक दोन वेळा आपण नेसू, कारण की मैत्रिणी एवढ्या प्रेमाने दिली आहे तर मी तिला अशीच ठेवून देऊ शकत नाही किंवा टाकून देऊ शकत नाही. ब्लाऊज मात्र मी रेडीमेड घेणार आहे, कारण कसं आहे, ब्लाऊज शिव आपण एवढं शिवायचं आणि साडी फारशी नेसली जाणार नाही आणि ब्लाऊजची एवढी शिलाई द्यायची, सात आठशे रुपये शिलाई आहे इथं कल्याणमध्ये. तर एवढं करण्यापेक्षा रेडीमेड ब्लाऊज घेतलेलं बरं, जे दुसऱ्या साड्यांवरती सुद्धा येईल. तर ब्ल्यूमध्ये मी असं रेडीमेड ब्लाऊज ऑनलाईन घेईल किंवा मग विकत घेईल मार्केटमध्ये जाऊन. तशीच मी आता ही जी साडी आहे ना, हिलासुद्धा मी लावून बघत आहे, जे बालाजीवरून आणली होती, तिरुपतीवरून, कांचीपुरम साडी आहे, अगदी सॉफ्ट मटेरियल आहे. तर मटेरियलमध्ये फरक असला ना की आपल्याला जो घेर आहे ना, जी लांबी आहे त्याच्यामध्ये सुद्धा फरक पडतो. तर तुमची सॉफ्ट साडी असेल किंवा जाड असेल तरीसुद्धा तुम्ही लावून बघायची तुम्हाला किती कमी पडते त्या हिशोबाने. आणि ही साडी बघा किती सुंदर आहे, हिचे कार्ड बघू शकतात. मी ही साडी शेअर केली होती तुमच्यासोबत, पण फक्त घडी दाखवली होती. आता बघा पूर्ण ओपन करून, आणि माझ्या हातामध्येच तुम्हाला दिसत असेल किती सॉफ्ट आहे ती. अगदी पटापट तिला मी म्हणजे हे करू शकते, फोल्ड करू शकत आहे. तर हिलासुद्धा मी आता लावून बघणार आहे. माझी ही जी साडी आहे, ही जी साडी आहे ना रेड कलरची माझ्या हातामध्ये, तर ही साडी खूप सॉफ्ट आहे आणि हिच्या मला छान सहा सात मिऱ्या पडतात अगदी व्यवस्थित. ब्लाऊज पीस काढल्यानंतरही, ब्लाऊज मी शिवलं नाही आहे त्याचं, पण त्याच्यानंतरही मला ती साडी अगदी खूप भरपूर होते आणि लांबीलासुद्धा खूप आहे, म्हणजे खोचून भरपूर उरते ती साडी. तर आपण जेव्हा शॉपमध्ये साडी घेतो ना, तर तिची उंचीसुद्धा बघायची आणि लांबीसुद्धा बघायची, तर साडी घ्यायची. नाहीतर आपण आवडीने साडी आणतो, फॉल बिडिंगला तशीच देऊन देतो, फॉल बिडिंग करून येते आणि मग आपण नेसून बघतो तर अरेच्छा आपण उगाच ब्लाऊज पीस शिवलं, कारण साडी तर आपल्याला कमी पडते. आणि ही मी अनुभवावरून सांगते. तर हिचं पण थोडंसं मला म्हणजे वाटलं की थोडं कमी पडत आहे, पण ती सॉफ्ट आहे ना, तिच्या मिऱ्या मला छान पडतील.
तर इथं मी लेवल काढत आहे, कारण लेवलसुद्धा काढलं नव्हतं. तर लक्षात घ्या, मी ज्या तुम्हाला टिप्स देत आहे अनुभवावरून देत आहे. माझ्या तीन चार साड्यांसोबत असंच झालं आहे की मी ऑनलाईनसुद्धा साड्यांसोबत अशी गडबड होते. मी मागवली आणि ती मला शॉर्ट पडली आणि नंतर ब्लाऊज शिवल्यानंतर पश्चाताप झाला. तीन ते तीन मिऱ्या किंवा चार मिऱ्या अजिबात छान दिसत नाही साडीमध्ये. त्यानंतर मी ब्लाऊज वगैरे टाकून आली खाली आणि इथं आली आहे फुलांचं जे शॉप आहे तिथं आली आहे फुलं घ्यायला. तर आज ड्युटींची अदलाबदली झाली आहे. मी घरात थांबते, मिस्टर हे फुलं वगैरे जे काही आणायचं असेल ते आणतात, पण आज फुलं घ्यायला मी आली आहेत आणि ते घरात थांबले आहेत. तर इथं बघ जवळच आहे, घराच्या जवळ हनुमान मंदिर आहे. तर तिथं लोकं बसले होती म्हणून मी फार शूट नाही घेऊ शकले. आणि छान इथं फुलं होती, पण मला जी लाल फुलं आहेत ना एवढी ताजी वाटली नाही गुलाबाची, आणि टोपलीतसुद्धा ताजी वाटली नाही. तर त्याला मी म्हटलं मला पिशवीतली फुलं दे, ही केव्हाची ठेवलेली आहेत, अगदीच म्हणजे खूपच शिळी फुलं वाटत होती. तर गुलाबाची फुलं घ्यायचा मोह झाला मला, पण ते खूपच म्हणजे शिळ्यात की घरी गेल्यावर ते दुसऱ्या दिवशी लगेच पाकळ्या वगैरे निघून जातील म्हणून घेतले नाही. आणि त्याला पिशवीतून ताजी फुलं मी मागितली की मला ती फुलं दे. आणि फुलं वगैरे घेतली, दूध वगैरे घेतलं. तर बघा इंगळे साहेबांची ड्युटी आज मला करावी लागते आहेत, अशी अदलाबदली केली आहे. ॲक्च्युली ते माझं काम नाही करत आहे घरामध्ये, मी त्यांचं करते. आणि ही आमची लिफ्ट आहे ना, ही अगदी पॅसेंजर आहे. पॅसेंजर ट्रेन तुम्हाला माहिती असेल तशी आहे. खूप स्लो येते आणि खूप स्लो जाते. अगदी खाली उभं राहून ना कंटाळा येतो की लिफ्ट म्हणजे कधी येईल असं वाटतंय. तर मी आता सगळं काही म्हणजे म मिस्टरांचा उपवास होता, त्यांना ॲपल वगैरे कापून दिलं होतं आणि खाली आली होते. लगेच वर जायचं असते कारण त्यांचे जे ड्रॉप्स आहे ना एक एक तासाने आहेत, आठ आहे ते दिवसातून म्हणजे टाकायचे असतात आठ वेळा, आणि बाकी दोन पण आहेत. तर म्हणून घाईघाईने मी सगळं घेतलं आणि घरी आले. तुम्हाला देवारा दाखवत आहे. सकाळी आज देव स्वच्छ घासून पुसून आणि सुंदर अशी देवांची पूजा केली, पण देवारा बघा किती सुना सुना वाटत आहे. अगदी असं वाटतच नाही की मी पूजा केली आहे, कारण फुलं संपलेली होती. आणि इथं मी फक्त जे गोकर्णाची फुलं लागली होती बाल्कनीमध्ये ते तोडून महादेवाला चढवली आहेत आणि बाकी एकाही देवाला फुल नव्हते, म्हणून मग मला खाली जावं लागलं फुलं आणायला. तर बघा फुलांशिवाय देवारा किती भकास वाटत आहे, अगदी अजिबात म्हणजे बघूनही मन लागत नाही. तर ही फुलं आणली आहेत, आता ही फुलं मी देवांना अर्पण करेल तेव्हा कुठं माझी पूजा सफल संपूर्ण झाल्यासारखी वाटेल. तर इथं आधी म्हटलं फुलं नंतर चढवते, आधी त्यांची वेळ झाली होती ड्रॉप टाकण्याची, त्यांना ड्रॉप टाकून देत आहे.
यांना ना असं स्वस्थ बसवत नाही. इंगळे साहेब जे आहेत ना त्यांना काही ना काही करण्याची सवय आहे, पण आता कायच करणार, <laughs> त्यांची मजबुरी म्हणू शकतो आपण की त्यांना घरी झोपून राहावं लागतंय किंवा मग बसून राहावं लागतंय. झोपून तर राहत नाही, फक्त ड्रॉप टाकण्यापुरती झोपतात, बाकी वेळ ते बसतात, काही ऐकत बसतात मोबाईलमध्ये, मोबाईल बघत नाही, त्यामध्ये काहीतरी कीर्तन किंवा काहीतरी कॉमेडी लावून देतात आणि मग ते ऐकत बसतात. इथं मी दूध तापवायला ठेवत आहे आणि आता त्यांचा उपवास होता तर फराळ नाही बोलले ते बाकीचं साबुदाण्याची खिचडी वगैरे, तर ड्रायफ्रूटचा लाडू आणि ॲपल दिलं होतं. आणि आता दुपार होत आली आहे म्हणून त्यांना म्हटलं थोडंसं दूध घेऊन घ्या, त्यांना दूध गरम करून देत आहे. तर अशी माझी ही दिनचर्या आता आहे. दिवसभर तर मग बाकी काहीच कामं नव्हती, सरळ संध्याकाळी स्वयंपाक वगैरे केला होता. आणि आता हल्ली ना किचनमध्ये गरम व्हायला लागलं आहे आणि बाहेर देखील ऊन तापायला लागलं आहे. मी बारा वाजता खाली उतरले होते, पण अगदी थोड्या वेळासाठी, एक अर्धा पाऊण तासासाठी, पण खूप गरम ऊन आलं आणि ऊनही देखील कडक होतं. अजून फेब्रुवारी महिनाच आहे आणि खूप ऊन तापायला लागलं आहे. उन्हाळा सुरू झाला आहे इथं कल्याणमध्ये, मुंबईमध्ये. तर बघू शकतात मी ते फुलं अर्पण केली आहे देवांना आणि आता जरा छान वाटत आहे बघून, देव्हाऱ्यामध्ये पूजा झाल्यासारखे वाटत आहे. दिवा विझला आहे कारण पूजा सकाळीच झाली होती. तर आता मला खूप म्हणजे मनाला शांती वाटली, कारण फुलं नसले ना खरंच देव्हारा खूप भकास वाटतो, अगदी खूपच म्हणजे सुना सुना रिकामा वाटतो. तर छान वाटत आहे ना आता जरा दिवा देव्हारा. रात्री सगळी कामं आटोपली आणि माझं एक पेंडिंग काम मला खूप दिवसापासून करायचं होतं. तर बघू शकतात फ्रीजमध्ये जे साईडचे कप्पे असतात ना ते किती विस्कटलेलं आहे. रोज विचार करते आज व्यवस्थित करेल, उद्या व्यवस्थित करेल, पण कधीकधी लक्षात राहत नाही आणि कधीकधी वेळच मिळत नाही. आणि हे असं इतकं पसरलेलं ना मलाही आवडत नाही, पण आपण घाईमध्ये काहीतरी काम करतो आणि तसंच मग ते ठेवून देतो. ज्या वस्तू आपण काढतो ते तिथलं तिथं असंच ठेवून देतो. बाकी हे माझं एवढं जे मधले कप्पे आहेत ना ते एवढे मला व्यवस्थित करण्याची गरज नाही, कारण ज्या ठिकाणी वस्तू जी ठेवते त्या आहेत बरोबर प्रॉपर. तर इथं माझं वरती तूप मसाला राहतो जो गावाकडून आणलेला आहे, कारण तो इथं खराब होऊन जातो इथलं दमट वातावरण वातावरणामुळे. आणि दूध वगैरे सगळं असते, फुलं आहेत. आणि हे निंबू निंबाची फोड मी तुम्हाला दाखवते आहे लिंबूची. तर ही मिस्टरनं ते चहा प्यायचे ना त्यामध्ये लिंबू घालायचे, पण आता ऑपरेशन झाल्यापासून ते चहा त्यांचे बंद झाले आहेत, कारण की त्यामध्ये खूप गरम पदार्थ असतात, त्यामुळे ते लिंबाची फोड मी राहू दिली आहेत तिथंच, कारण की फ्रीजचा काही जो काही वेगळा वास असेल ना तो त्या लिंबूमुळे तो लपून जातो. आणि हे बघू शकतात, हे चॉकलेट, ह्या कँडीज बघून तुम्हाला तुमचं बालपण आठवते का? तुम्ही बालपणी ह्या खाल्ल्या होत्या का? तर ह्या आहेत पार्ले पॉपिन्स. तर याची ॲड यायची आणि ह्या पॉपिन्स खूपच प्रसिद्ध होत्या. म्हणजे तुम्ही खाल्ल्या असतील की नाही माहीत नाही मला, पण मी तर नक्कीच खाल्ल्या आहेत, कारण ह्या माझ्या खूप फेवरेट होत्या. आणि यामध्ये colourful कँडीज असतात आणि ह्या बघायला आणि खायलासुद्धा आवडायच्या. माझे बाबा जे होते ना, माझ्यासाठी दर म्हणजे दर सामानामध्ये ह्या पॉपिन्स नक्कीच आणायचे. त्यांना माहिती होतं मला आवडतात. कुठलीही चॉकलेट मी अजिबात खायची नाही, पण पॉपिन्स मला हव्या होत्या, हवा असायच्या. तर मी मिस्टरांना एक दिवशी म्हटलं की मला पॉपिन्स पाहिजे, तर त्यांनी हे आणून दिल्या होत्या. आणि बघू शकता तिथं ना हॉलचे लाईट्स बंद झाले आहेत आणि इंगळे साहेब पण बेडरूममध्ये जाऊन झोपले आहेत. आणि माझी भांडी वगैरे घासून स्वच्छ सगळं झालेलं आहे. किचन ओटा वगैरे cleaning सगळे काही म्हणजे जे रात्रीची कामं आहेत ना ते सगळे झालेली आहेत. आणि आता मला दिवस निघाला आहे हे काम करायला. आणि म्हटलं चला आता करतेच आहे, तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं देव देवाराचं लाईटसुद्धा चालू आहे, तोही मी आता बंद करेल. तर हे सगळं जो काही पसारा आहे ना याला नीटनेटका करून घेते. क्लीन करायचं नाही आहे, फक्त मला पसारा नीट करायचा आहे, कारण एवढं काही तिथं सांडलेलं नव्हतंच, तर फक्त मला हे व्यवस्थित जागेवर ते ठेवून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्वात आधी मी सगळंच काही काढून घेत आहे. याने काय होतं ना, हे आपण वेळोवेळी महिन्यातून एक वेळा किंवा पंधरा दिवसातून एक वेळा केलं तर आपण जे काही एक्सपायरी डेटची वस्तू त्या फेकू शकतो. इथं तुम्हाला मी कँडी दाखवत आहेत, भरपूर कँडी इथं होत्या. कारण दुकानामध्ये गेले ना इंगळे साहेब की त्यांना सुट्टे पैसे दुकानावाले देण्यापेक्षा त्यांना कँडीज पकडून देतो. आणि हे खरंच दुकानवाले करतातच, सुट्टे पैसे नसले की कँडी देतात ना, असे भरपूर कँडी साठवत साठले जातात. तर इथे ज्या काही मेडिसिन होत्या किंवा आयड्रॉप होत्या आधीचे, ते सगळ्यांची मी एक्सपायरी डेट बघत आहे. हा सोडा आहे, खाण्याचा सोडा, याची एक्सपायरी डेट बघत आहे. आणि जे काही मसाले होते ना त्यांचेसुद्धा, हे काही प्रोडक्ट असतात डेअरी प्रोडक्ट, जसं मिल्कमेड आहे किंवा मग मिल्क पावडर आहे, याचीसुद्धा मी एक्सपायरी डेट बघून घेते. कारण आपण ना एक एक वेळा वापरण्यासाठी हे आणतो आणि त्यानंतर हे पडून असतात. आपण बनवू बनवू एखादी वस्तू बनवू म्हणून विचार करत असतो आणि ते पडून असतात. पण त्यांचेही वेळोवेळी आपल्याला एक्सपायरी डेट चेक करणं गरजेचं आहे. तर सगळे मसाले देखील ना मी पंधरा दिवसातून एकदा चेक करते, कारण डेट आपल्याला लक्षात राहत नाही, तर ही बघायलाच पाहिजे. असं तुम्ही यूज करायच्या आधीसुद्धा बघू शकता. जेव्हा आपण एखादी पॅकेट काढतो तेही आपण यूज टाकतो भाजीमध्ये, त्याआधी एक्सपायरी डेट बघून घ्यायची. सुकं खोबरंसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण बाहेर इथल्या दमट वातावरणामुळे ते खराब होते, त्याच्यावर बुरशी येते. तर इथं मी सगळंच काही बघा, बिस्किटचे पॅकेट सगळे ज्याला जो आवडला तो फोडलेला असतो. तर मी इथं जे पॅक आहे ते टाकीमध्ये ठेवून देणार आहे, ज्यामध्ये माझ्या बाकीच्या वस्तू असतात, आणि बाकी इथं ठेवून देणार. तेजपत्तासुद्धा मी इथं फ्रीजमध्ये ठेवते, कारण हाही बाहेर खराब होतो.
वातावरण असं आहे ना की त्यामुळे हे बऱ्याच गोष्टी फ्रीजमध्ये ठेवाव्याच लागतात. इनो देखील घरामध्ये असतोच, एखाद्याला काही प्रॉब्लेम असेल पोटाचा तर इनो घेतलेलं बरं आणि घरात असलेलं बरं. आणि जसं आपण ढोकळा वगैरे बनवतो इन्स्टंट, त्यासाठी कामात येतात. हे देखील काही चटणीचे पाऊच वगैरे असतात, काही डिप्स असतात, याची एक्सपायरी डेट मी बघून घेते. म्हणजे मुलं ना न बघताच काढून आणि खायला लागतात, मग ते मध्ये मध्ये जर बघितलं तर टेन्शन राहत नाही, आपण वेळेवर फेकून देऊ शकतो आणि जर चांगले असतील तर ठेवून देऊ शकतो. तर हे सगळं आता मी काढून आणि बघून घेतलं, सगळं चेक करून घेतलं आणि आता परत तिथं सामान लावून घेत आहे. तर ज्या कँडीज होत्यात ना, मँगो कँडी वगैरे भरपूर होतं, म्हणजे असे बरेचसे चॉकलेट होते आणि काही कॉफी कॉफीचे छोटे पाऊच होते, ते एका मी डब्यामध्ये भरून घेतले. ज्यांना कँडीज खायचे असतील ते हा डबा ओपन करतील आणि घेतील. सांगूनसुद्धा मी ठेवते की मी इथं इथं ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला लागेल तर तुम्ही खाऊ शकतात, कारण की इकडनं इकडे तिकडे पसरलेले असतात, मग त्या सापडत नाही आणि खाल्ल्या जात नाही. तर बघू शकतात असा आता हा सामान लावून दिला आहे. थोडी गजबज तरीही वाटते, पण ही गरजेच्या गोष्टी आहेत आणि जेवढं शक्य तेवढं मी नीटनेटकं लावलेलं आहे. आणि एवढ्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवण्यामागचं एक मुख्य कारण आहे ते म्हणजे इथलं वातावरण. मुंबई किंवा मुंबई उपनगर म्हणजे कल्याण, डोंबिवली हे जे इथलं वातावरण आहे ना, हे खूप दमट असते, त्यामुळे बऱ्याचशा वस्तू फ्रीजमध्ये ठेवाव्याच लागतात. जर तुम्हाला ते जास्त दिवस टिकवायच्या असतील तर ह्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवणं भागच आहे आम्हाला. तर बघा कॅचअप वगैरे ठेवलं आहेत खाली आणि काही मेडिसिन्स आहेत, कँडीज डब्यामध्ये ठेवले आहेत, मिल्क प्रोडक्ट आणि बिस्किटमध्ये ठेवले आहेत, बाकीवर सगळे मसाले ठेवले आहेत. तर चला व्हिडिओला एंड करत आहे. व्हिडिओ आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.